आज राज्यात विविध भागात पावसाची शक्यता आहे. आजपासून पुढील चार दिवसात महाराष्ट्र विविध भागात पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार एकोणतीस मे पासून ते एक जूनपर्यंत राज्यात विविध भागात पावसाची शक्यता आहे. पुढील पुढील चार दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची अंदाज वर्तवण्यात आला आहे. I am डीच्या ताज्या अंदाजानुसार मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर, सातारा, नांदेड, लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. या भागात उष्णतेच्या लाटेची ऑरेंज आणि येलो अलर्ट. याशिवाय धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या भागात कोरड कोरड वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच अहमदनगर, पुणे या भागात कोरडं वातावरण असले दरम्यान आलेल्या जिल्ह्यात मात्र तापमानाचा पारा वाढण्याचा अंदाज आहे. I am डीने एकोणतीस मे रोजी अकोला जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेची येलो अलर्ट दिला आहे. याशिवाय चंद्रपूर जिल्ह्यालाही एकोणतीस आणि तीस मेसाठी उष्णतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. नागपूर नागपूर, वर्धा या जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे.